मित्रांनो, राशिवडे येथील भव्य दिव्य घोडागाडी शर्यत तुम्ही पाहू शकताय. शर्यत तुम्ही पाहू शकताय मित्रांनो. एकापेक्षा एक. चल चले ना देखत घोडागाडी शर्यत. दोन गाड्या आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय. साईड मारताना चले ना देखा. मित्रांनो, कलर घेऊन गाड्या आलेल्या आहेत. एक नंबर पाहूया कोण आहे. चल अक्षय माळुंगेकर, चले पंकज कोळे. बरोबर माझ्या इथेच मारते ना. दोन गाड्या आहेत पाठीमागे. अक्षय माळुंगीकर, पंकज कोळी. चले चित्त तुम्ही पाहू शकता घोडागाडी शर्यत. हे आता मारत्याला घेऊन चालत नाही हो. शर्यत शौकीन तुम्ही पाहू शकताय.